नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ओवी मालती काकूंना चॉकलेट देते आणि म्हणू लागते, आजी हे तुझ्यासाठी आहे आणि हो, तुला डायबिटीस आहे ना, म्हणून मी शुगर फ्रीच आणलं आहे. आता ओवीचं हे बोलणं ऐकून मालतीताईंचं मन भरून आलेलं असतं. मालतीताईंना लहान मुलांचा खूप लळा असतो आणि ओवीने तर त्यांना खूप जीवही लावलेला असतो. तर त्यानंतर मालती काकू ओवीला म्हणू लागतात, खरंच किती गोड आहेस, वाढदिवसाच्या खरंच खूप मनापासून शुभेच्छा, खूप मोठी हो. तर ओवी म्हणू लागते, आजी अगं मी तर तुला स्पेशल इन्व्हाइट करण्यासाठीच इथे आली आहे. आजी आज आमच्या घरी होणाऱ्या पार्टीमध्ये तू येशील ना? परंतु मालती काकू मात्र काहीच बोलत नाहीत. आता ओवी आणि ऋषिकेश मालतीताईंच्या उत्तराची वाट पाहत असतात आणि त्याचवेळी शर्वरी आणि विक्रांत त्या ठिकाणी येतात. आता शर्वरी म्हणू लागते, दादा ओवी तुम्ही इथे? तर आता ओवी शर्वरीला आणि विक्रांतला नमस्कार करते. तर विक्रांत म्हणू लागतो, आज सॉरी खूप खुश दिसत आहे आणि ड्रेस पण खरंच खूप छान आहे, आज काय स्पेशल? तर आता ओवी म्हणू लागते, मी आईला सांगणार आहे की शर्वरी आत्तूला आणि काकांना थोडे बदाम पाठवून दे. आता मात्र ऋषिकेशला हसू येतं. शर्वरी विचारते, का गं काय झालंय, मी काही विसरली आहे का? तर ओवी म्हणते, हो विसरला आहात तुम्ही, आज काय आहे आठवा बघू. परंतु शर्वरी आणि विक्रांतला काही आठवत नाही. तर ओवी म्हणू लागते, आज माझा वाढदिवस आहे. आता मात्र शर्वरीला खूप वाईट वाटतं की आपण ओवीचा वाढदिवस विसरलोत. शर्वरी लगेच म्हणू लागते, अरे बापरे, आज तुझा वाढदिवस आणि मी विसरले, नाही नाही असं नाही होऊ शकत. असं म्हणत शर्वरी लगेच ओवीचे लाड करते आणि म्हणू लागते, खूप खूप शुभेच्छा बाळा. सर्वजण ओवीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात आणि ओवीसुद्धा खूप खुश असते. तर दुसरीकडे रणदिवेंच्या घरी डेकोरेशनचं काम चालू असतं. तर आता जानकी त्या सर्वांना चहा देते. त्याचवेळी आता जानकीला मॅनेजर साहेबांचा फोन आलेला असतो. जानकीला ते म्हणू लागतात, मी रमेश भिडे मॅनेजर बोलत आहे. जानकी म्हणते, हो ओळखलं. तर ते म्हणतात, मला मधुभाऊंनी तुमचा नंबर दिला, आज तुम्हाला काही मुलं हवी आहेत ना? तर जानकी म्हणते की हो, आज माझ्या मुलीचा वाढदिवस आहे आणि त्यासाठीच तुम्ही सर्व मुलांना इथे घेऊन यावं असं मला वाटत आहे. तर रमेश दादा म्हणू लागतात, हो मी नक्कीच घेऊन येईन, तुम्ही फक्त मला पत्त्या पाठवा. तर जानकी म्हणू लागते, बरं ठीक आहे, मी तुम्हाला ॲड्रेस पाठवते, परंतु प्लीज तुम्ही सर्वजण वेळेत याल ना? तर आता रमेश दादा म्हणू लागतात, हो तर यावं तर लागणारच, कारण मधुभाऊंनी सांगितलं आहे, मधुभाऊ म्हणजे माझे गुरुच आहेत. तर जानकी म्हणते, मधुभाऊ सर्वांचेच गुरु आहेत, पण तुम्ही या हा लवकर. असं म्हणत आता जानकी त्यांना आग्रहाचं निमंत्रण देते आणि फोन ठेवते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ओवी शर्वरी आणि विक्रांतला चॉकलेट देते. तर शर्वरी आणि ओवी विक्रांतला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. तर त्यानंतर ओवी म्हणू लागते, आत्या आणि काका तुम्हा दोघांनाही आमच्या घरी असणाऱ्या बड्डे पार्टीला यायचं आहे. ऋषिकेश म्हणतो, हो शर्वरी, आज आपल्या घरी छोटीशी बड्डे पार्टी आहे.
या पार्टीला जास्त कोणी येणार नाही आहेत, फक्त आपण सर्वजण घरातीलच असणार आहोत आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की ओवीच्या आनंदासाठी मालती काकू, तू आणि विक्रांतराव यांनी यावं. परंतु आता शर्वरी मात्र काहीच बोलत नाही. तर इकडे मालती काकूंना ऋषिकेश विचारतो, काकू याल ना तुम्ही? परंतु मालती काकू काही न बोलता तिथून निघून जात असतात. परंतु नकळतच आता ओवी पुढे जाते आणि मालती काकूंचा पदर पकडते. आता मात्र न राहून मालती काकू मागे वळून पाहतात तर ओवीने त्यांचा पदर पकडलेला असतो. आता ओवीचा तो जिव्हाळा पाहून मालतीताईंचेही अश्रू अनावर होतात, त्यांचंही मन भरून आलेलं असतं. तर ओवी पुढे विचारते, आजी अगं नक्की येशील ना प्लीज? मी तुझी खरंच मनापासून वाट पाहीन. आता मात्र मालती काकू ओवीला म्हणतात की हो, मी तुझ्या बड्डेला नक्की येईन. आता सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. ओवी मालती काकूंना आनंदाने मिठी मारते आणि म्हणू लागते, thank you आजी, आणि खरंच तू खूप क्यूट आजी आहेस, असं म्हणत त्यांचे गाल पकडते. आता मात्र मालती काकूंना काय बोलावं काहीच कळत नाही, कारण त्यांना शब्दच अपूर्ण पडतात. तर त्यानंतर मालती काकू तिथून निघून जातात. तर ओवी ऋषिकेशकडे येते. आता ऋषिकेश ओवीकडे पाहत तर ओवी इशाऱ्यानेच ऋषिकेशला विचारत असते की बाबा अगदी आपण ठरवलं तसंच झालंय ना? तर ऋषिकेशसुद्धा आनंदाने ओवीला होकार देतो. तर त्यानंतर ऋषिकेश मनाशीच म्हणतो, आता मालती काकू येण्यासाठी तयार झाले आहेत, म्हणजे आता जानकीचा प्लॅन सक्सेस होणार आहे, यात काही शंकाच नाही. तर दुसरीकडे सगुणा आणि गुलाब यांची धावपळ चालू असते. ओवीचा वाढदिवस म्हटल्यावर घरामध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण तर असतंच आणि अगदी जय्यत तयारीसुद्धा केलेली असते. आणि त्याचवेळी यामध्ये मिठाचा खडा टाकणारी ऐश्वर्या आली नाही तर मज्जा कशी येणार आहे? त्याचवेळी ऐश्वर्या त्या ठिकाणी येते. तर इकडे सगुणा आणि गुलाबची मज्जा मस्ती आणि कामही चालू असतं. तर ते जात असताना त्यांचा धक्का ऐश्वर्याला लागतो, परंतु ऐश्वर्या मात्र काहीच बोलत नसते, कारण ऐश्वर्याच्या प्लॅनप्रमाणे सगळं काही व्हायला हवं म्हणून ऐश्वर्या त्यांना तिथून जायला सांगते. तर ऐश्वर्या मनाशीच म्हणते, जानकी तुला तुझ्या मुलीचा वाढदिवस साजरा करायचा आहे ना, आता बघ कसा होतोय वाढदिवस, भला मोठा केक आणलायस ना, परंतु तो केक आता राहिला तर वाढदिवस होणार आहे, असं म्हणत ऐश्वर्या आता तो केक खाली पडण्याचा प्लॅन करत असते. आता तिच्या प्लॅनप्रमाणे तिथे कोणी नाही हे पाहत ती हळूहळू केक बाजूला घेत असते आणि केक जड लागत असल्यामुळे ती विचार करत म्हणते, एवढा कसा जड असेल केक, पण राहू देत, केक पडला तर बड्डे होणार नाही एवढं मात्र नक्की, असं म्हणत आता ऐश्वर्याने इकडे तिकडे पाहतच तो बॉक्स उचललेला असतो आणि आता त्या बॉक्समध्ये असणारा दगड ऐश्वर्याच्या पायावरच पडतो. ऐश्वर्या मोठ्याने ओरडते. तर त्याचवेळी जानकी येते. जानकीला हसू काही आवडत नसतं, परंतु ती पुढे येते आणि ऐश्वर्याला म्हणते, काय गं काय झालंय, पडला ना धोंडा पायावर? ऐश्वर्या मात्र शांतच होते. जानकी म्हणते, अगं आज माझ्या मुलीचा वाढदिवस आणि तो नीट होऊ नये, त्यामध्ये विघ्न यावं यासाठीच तुझा प्रयत्न चालू होता ना? परंतु ऐश्वर्या, अगं तुला किती वेळा सांगितलं आहे, दुसऱ्यांच्या वाटेत असे काटे पसरू नयेत. दुसऱ्यांच्या वाटेत काटे पसरले तर आपल्या वाटेत काही गुलाबाच्या पाकळ्या पडणार नाही आहेत. नियती तेच तुझ्या वाटेत देणार आहे आणि आज तू तेच केलं आहेस. किती वेळा सांगूनही तू तेच करण्याचा प्रयत्न केला आहेस. आता हा फक्त धोंडा तुझ्या पायावरच बसला आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू जर माझ्या मुलीच्या वाढदिवसाला खाली आलीस तर हा धोंडा तुझ्या डोक्यातच घालीन. आता गुपचूप वर जायचं आणि बेडरूममध्ये बसून राहायचं. जोपर्यंत माझ्या ओवीचा बड्डे होत नाही तोपर्यंत खाली यायचं नाही. आता मात्र ऐश्वर्या रागानेच जानकीकडे पाहत असते. तर त्याचवेळी सुमित्राताई तिथे येतात आणि विचारतात, काय गं, काय झालंय? तर ऐश्वर्या काहीच बोलत नाही. तर जानकी म्हणते, आई अहो, एवढा भला मोठा दगड ऐश्वर्याच्या पायावर पडला. सुमित्राताई विचारतात, लागलंय का तिला? जानकी म्हणते, नाही नाही, एवढं काही नाही. आता तिथे ऐश्वर्याच्या काळजीने सारंग धावत पळत येतो आणि विचारतो, ऐश्वर्या काय झालंय? तर जानकी म्हणते, बघा ना सारंग भाऊजी, अहो एवढा मोठा दगड ऐश्वर्याच्या पायावर पडलाय आणि म्हणूनच थोडी जखम झाली आहे वाटतं. तर सारंगला काळजी वाटू लागते. सारंग म्हणतो, मी काही मदत करू का? ऐश्वर्या म्हणते, सारंग मला कोणाचीही मदत नको आहे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या ऐकून तरी घ्या. तर आता जानकी म्हणते, सारंग भाऊजी अहो ऐश्वर्या म्हणते आहे ना तिला कोणाच्या मदतीची गरज नाही, परंतु मला तर मदतीची गरज आहे. तुम्ही एक काम करा बघू, आज अहो ओवीचा बड्डे आहे आणि त्यासाठी खूप कामं आहेत, तुम्ही अगोदर हा दगड बाहेर टाकून या. असं म्हणत ती सारंगच्या हातात तो दगड देते आणि म्हणू लागते, सावकाश हा, नाहीतर तुमच्याही पायावर पडेल. असं म्हणत आता ती सारंगला तो दगड बाहेर टाकायला सांगते. सारंग तिथून निघून जातो. तर त्यानंतर जानकी सुमित्राताईंना म्हणते, आई अहो किती वेळ झालाय, ओवी तर तयारच होऊन आली नाहीये, बघता का जरा? तर सुमित्राताई म्हणतात, हो हो आलेच मी. असं म्हणत आता जानकी सुमित्राताईंनासुद्धा तिथून पाठवून देते. आता ऐश्वर्या स्वतः सावरत सावरत रूममध्ये जाण्याचा प्रयत्न तर करते, परंतु जानकी तिला थांबवते आणि म्हणू लागते, काय गं लक्षात आहे ना, बड्डे होत नाही तोपर्यंत बाहेर यायचं नाही आणि आलीस तर तोच दगड तुझ्या डोक्यात घातल्याशिवाय ही जानकी शांत बसणार नाही. आता ऐश्वर्या रागाने जानकीकडे पाहते आणि तिथून निघून जाते. तर जानकीच्या प्लॅनप्रमाणे ऐश्वर्याचा चांगलाच दणका मिळालेला असतो. आता जानकी तो बॉक्स घेऊन पाहते, कारण हे सगळं काही जानकीचाच प्लॅन असतं. तर दुसरीकडे ऐश्वर्याच्या पायाला चांगलीच दुखापत झालेली असते. ऐश्वर्या खूप रडत असते. तर त्याचवेळी तिथे आजी आणि सारंग येतात. ऐश्वर्याकडे पाहू लागतात. ऐश्वर्या विचारते, काय झालंय, शो चालू आहे, टीव्हीवरची कार्यक्रम चालू आहेत? तर सारंग म्हणतो, नाही नाही अहो तुमची काळजी वाटत आहे. ऐश्वर्या म्हणते, नाही तुम्ही इथून निघून जा बरं. तर आता सारंग विचारतो, ऐश्वर्या परंतु हे कसं झालं? आता सारंग आणि आजीचे प्रश्नावर प्रश्न चालू होतात. ऐश्वर्याला भांबावून सोडतात, परंतु ऐश्वर्या मात्र या सगळ्याला कंटाळलेली असते.
ऐश्वर्याची चिडचिड होऊ लागते. ऐश्वर्या म्हणते, मी सांगितलंय ना, मला कसला लेप नको आहे किंवा कोणतंही औषध नको आहे, प्लीज तुम्ही इथून जाता का? तर आजी विचारतात, दगड खूप मोठा होता का? ऐश्वर्या म्हणते, हो होता मोठा. तर आता आजी विचारतात, परंतु कुठे जाऊन खड्ड्यात पडलीस तू? तर ऐश्वर्या म्हणते, रणदिवेंच्या खड्ड्यात. या घरात लग्न करून आली आहे आणि खड्ड्यातच पडली आहे, स्वतःला खड्ड्यात पाडून घेतलं आहे, समजलं का आता? तर आजी म्हणतात, तसं नाही गं, परंतु तुला हे लागलं कसं, सगुणामुळे की गुलाबमुळे? तर ऐश्वर्या म्हणते, कोणी नाही, हे सगळं काही माझ्यामुळेच घडलं आहे. तर त्यानंतर ती म्हणू लागते, जानकी मला सुखाने जगू देईल का? सारंग म्हणतो, यामध्ये जानकी वहिनीची काय चूक आहे? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, कोणाचीच चूक नाही, चूक माझीच आहे. आता तुम्ही करता का इथून इथून निघून जा, असं म्हणत ती दोघांनाही तिथून जायला सांगत असते. तर आजी म्हणतात, अगं आज तर ओवीचा वाढदिवस आहे, खूप चांगलं चांगलं खायला मिळणार आहे आणि समोसेसुद्धा. तर ऐश्वर्या म्हणते, मला नको आहे, तुम्ही इथून जा. आता मात्र आजी सारंगला म्हणू लागतात, सारंग अरे कळतंय का, तिला कोणाचीही मदत नको आहे, चल आपण जाऊया इथून, असं म्हणत आजी सारंगच्या पाठीवर एक फटका देतात आणि त्याचवेळी सारंगचा तोल जातो आणि तो ऐश्वर्याच्या पायावरच पडतो. आता ऐश्वर्याला अजून दुखू लागतं. ऐश्वर्या म्हणू लागते, खरंच या जानकीला मी सोडणार नाही, कधी कधी असं वाटतं त्या जानकीला चांगलीच लाथ घालावी, असं म्हणत ऐश्वर्या आपला पाय तर उचलते, परंतु तिचा पाय अजून दुखू लागतो. आजी म्हणतात, कशाला, नको ना उचापती करूस, शांत बस, असं म्हणत ती ऐश्वर्याला सावरण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ऐश्वर्या खूप चिडलेली असते. हात जोडत म्हणते, प्लीज तुम्ही इथून निघून जा. आता आजी म्हणू लागतात, चल सारंग, समोसे थंड होतील ना, आणि मला केकही खायचा आहे. आता आजींना घाई लागलेली असते खाण्याची आणि त्या सारंगलाही तिथून घेऊन जातात. तर दुसरीकडे जानकी, सगुणा आणि गुलाब सर्वजण डेकोरेशन कसं झालं आहे हे पाहत असतात. तर जानकी म्हणू लागते, ओवी अजूनही आली नाही आहे. आणि त्याचवेळी ओवी तिथे येते आणि म्हणू लागते, आई मी कशी दिसते? आता ओवीला पाहून जानकीला तर खूप आनंद झालेला असतो. अगदी राजकुमारीसारखे दिसणारे ओवीची दृष्ट काढत जानकी म्हणू लागते, अगदी राजकुमारी, माझी राजकुमारी दिसत आहेस, असं म्हणत आता जानकी मायेनेच तिला जवळ घेते. तर ऋषिकेश म्हणतो, हो ना, खरंच खूप छान दिसत आहे. आणि त्याचवेळी आता रमेश दादा आश्रमातील सर्व मुलांना तिथे घेऊन आलेले असतात. जानकी म्हणते, रमेश दादा आलात तुम्ही, या ना. आता सर्व मुलांना पाहून ओवी विचारते, आई अगं हे कोण आहेत? तर जानकी ओळख करून देत म्हणते, ओवी हे सगळे तुझे नवीन फ्रेंड्स आहेत. तर त्यानंतर जानकी त्या मुलांना ओळख करून देत म्हणते, ऐकलत का मुलांनो, तुम्ही जिच्या बड्डेसाठी आला आहात ती हीच आहे माझी प्रिन्सेस, माझी मुलगी ओवी, आणि तुम्ही सर्वांनी बसून घ्या बरं, असं म्हणत जानकी आता सर्वांना बसायला सांगते. तर त्याचवेळी नाना तिथे येतात आणि जानकीला म्हणू लागतात, जानकी अगं इथे वाढदिवसाची एवढी छान पार्टी आपण ठेवली आहे आणि तिकडे सुमित्रा मात्र रुसून बसली आहे. आता काय करावं काहीच कळत नाही. जानकी नानांना म्हणते, नाना तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, आईंचा राग मी घालवेन आणि आता पाहुणे आले आहेत ना, मग आता आपण नको हा विषय काढूया.
आपण नंतर या विषयावर बोलू, असं म्हणत आता जानकी नानांना शांत करते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं विक्रांत आणि शर्वरी तयार होतात. तर विक्रांत आपल्या आईला आवाज देऊ लागतो आणि म्हणू लागतो, आई अगं झाली का गं तुझी तयारी? आपल्याला जायचं आहे वाढदिवसासाठी. परंतु आतमधून काहीच आवाज येत नसल्यामुळे शर्वरी म्हणू लागते, विक्रांत अरे आई माझ्यावर रागवल्या आहेत आणि त्या येतील असं मला नाही वाटत. विक्रांत म्हणतो, नाही आई नक्कीच येईल. ओवीने स्वतःहूनच आईला निमंत्रण दिलं आहे आणि आई ओवीला नाराज नाही करणार, येईल ती नक्कीच. तर शर्वरी म्हणते, नाही विक्रांत, मला तरी वाटते की आपणही नको जाऊयात, कारण जर आई येत नसतील आणि अशा परिस्थितीमध्ये आई दुखावल्या गेल्या आहेत आणि उगाच आपण आईंना अजून त्रास देणं मला योग्य वाटत नाही. विक्रांत म्हणतो, नाही गं शर्वरी. शर्वरी म्हणते, मी वहिनीला कळवते की आम्ही येत नाही आहोत, असं म्हणत आता शर्वरी फोन करण्यासाठी जाते. तर विक्रांत म्हणतो, शर्वरी अगं थांब ना, मी पुन्हा एकदा पाहते की आई येत आहे की नाही आणि समजा आई नाही आली तरीसुद्धा आपल्याला जावं लागेल, कारण ओवीने किती आग्रहाने आपल्याला बोलावलं आहे. शर्वरी म्हणते, नाही विक्रांत, अरे ओवी इथे आली होती कारण जानकी वहिनीचा काहीतरी प्लॅन आहे, तिला आईंचं मन वळवायचं आहे आणि म्हणूनच तिने आपल्या सगळ्यांनाच तिथे बोलवलं आहे आणि आई जर आल्या नाही तर आपण तरी जाऊन काय उपयोग, थांब मी कळवते वहिनीला. तर विक्रांत म्हणतो, थांब पुन्हा एकदा मी पाहतो आई येत आहे का, असं म्हणत विक्रांत पुन्हा एकदा दरवाजाच्या दिशेने जातो आणि आवाज देणार त्या अगोदरच मालतीताई बाहेर येतात. आता मालतीताई एवढ्या छान तयार होऊन आलेले असतात, त्यावर मात्र विक्रांत आणि शर्वरीचा विश्वासही बसत नाही. तर त्यांच्याकडे पाहून त्या दोघांना आनंद तर झालेला असतो. तर मालतीताई म्हणू लागतात, एवढा मोठा झालाय, लग्न झालं तरीही याला कळत नाही की बायकांना तयार व्हायला उशीर लागतो, असं म्हणत मालतीताई म्हणू लागतात, कशी दिसतेय मी? तर विक्रांत म्हणतो, खरंच खूप छान दिसतेस. तर शर्वरी म्हणते, सुंदर. तर मालतीताई शर्वरीकडे पाहतात आणि काहीच बोलत नाहीत आणि म्हणतात, चला निघूयात लवकर, कारण मला ओवीसाठी गिफ्टही घ्यायचं आहे. आता शर्वरीलासुद्धा खूप आनंद झालेला असतो. आता सर्वजण रणदिवेंच्या घरी जायला निघतात. तर दुसरीकडे रणदिवेंच्या घरी आश्रमातील सर्व मुलं खूप एन्जॉय करत असतात. ओवीसुद्धा त्या मुलांसोबत खूप खुश असते. तर त्याचवेळी आता ऋषिकेशला सौमित्राचा फोन येतो. तर ऋषिकेश म्हणू लागतो, बोल सौमित्र. सौमित्र म्हणतो, दादा आज मी तुझ्याशी बोलण्यासाठी फोनच केला नाही आहे, तर आमच्या आज पिल्लूसोबत आम्हाला बोलायचं आहे, कुठे आहे ओवी? तर आता ऋषिकेश ओवीला आवाज देतो. ओवी म्हणते, बोल सौमित्र काका. तर आता सौमित्र आणि अवंतिका दोघंही मिळून ओवीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतात. आता त्यांनी दिलेल्या शुभेच्छा ऐकून ओवीलासुद्धा खूप आनंद झालेला असतो की आपला काका आपला वाढदिवस विसरला नाही. तर दुसरीकडे आता जानकी सुमित्राताईंची समजूत काढण्यासाठी येते. सुमित्राताईंच्या डोळ्यातील अश्रू पाहून जानकी स्वतःच सुमित्राताईंच्या डोळ्यातील अश्रू पुसते आणि म्हणू लागते, आई काय झालंय, तुम्ही का रडताय आणि तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू, आई बोला ना. तर सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं काय बोलू सांग ना, एकीकडे आज नातीचा वाढदिवस आहे आणि तिच्या वाढदिवसाच्या आनंदा दिवशी मुलीचं दुःख तर विसरता येत नाही ना गं, आणि माझी अवस्था तीच झाली आहे. शरूच्या घरी आता काय चालू असेल हाच माझ्या डोक्यात विचार चालू आहे.
जानकी म्हणू लागते, आई अहो ते सर्वजण तयार होऊन इथे यायला निघालेही असतील. तर आता सुमित्राताई विचारतात, काय ते सर्वजण इकडे येत आहेत? तर जानकी म्हणते की हो, माझा विश्वास आहे की विक्रांत भाऊजी, शर्वरी वंस आणि मालती काकू नक्कीच इथे येणार आहेत. तर सुमित्राताई जानकीला विचारतात, परंतु हे सगळं काही घडलं कसं? तर जानकी म्हणते, कारण आपली ओवी स्वतःहूनच मालतीताईंना आमंत्रण देण्यासाठी गेली होती. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना खूप आनंद होतो. सुमित्राताई म्हणतात, अगं खरंच? तर जानकी म्हणते की हो आई, माझ्या ओवीवर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच तुम्हीसुद्धा माझ्यावर विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होणार आहे आणि तुम्ही तयार होऊन बाहेर या बघू. तर सुमित्राताई म्हणतात, हो आलेच आम्ही. तर सुमित्राताई जानकीला म्हणतात, जानकी सगळं काही होईल ना गं ठीक? जानकी म्हणते, हो आई, मी म्हणाले आहे ना की सगळं काही ठीक होणार आहे. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी म्हणू लागते, आई आपल्या घरावर कोणतं संकट तर येणार नाही ना? तर सुमित्राताई म्हणतात, जानकी अगं आपण सर्व एकत्र असताना कसलं संकट येईल आणि तू ऐश्वर्याला घाबरतेस का? अगं पण त्या ऐश्वर्याला माहीतही नाही आहे की आपण सर्व एकत्रच आहोत आणि हा सगळा काही आपलाच प्लॅन आहे. परंतु जानकी आणि सुमित्राताई, ऋषिकेश या सगळ्यांचं बोलणं आता ऐश्वर्याने ऐकलेलं असतं. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या रागानेच अडगळीच्या रूममध्ये जाते आणि म्हणू लागते, जानकी जानकी जानकी, काय करू गं तुझं, मला तर काहीच कळत नाही आहे. असं म्हणत रागाने ती तिथे असणाऱ्या वस्तू अस्ताव्यस्त फेकू लागते आणि नकळतच तिच्या हातून एक बॅग खाली पडते आणि त्या बॅगमधील एक डायरी बाहेर पडते. आता ती डायरी पाहून ऐश्वर्या म्हणू लागते, ही कोणाची डायरी असेल? आणि म्हणूनच आता ऐश्वर्या पाहते तर ती पार्वतीताईंची डायरी असते. त्यावर नाव असतं पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे ही नानांच्या पहिल्या बायकोची डायरी आहे असं म्हणत तिला धक्काच बसतो. परंतु आता या डायरीचा वापर करत ऐश्वर्या नक्की अजून कोणते कारस्थान करणार आहे आणि रणदिवेंना त्रास देणार आहे आणि या सगळ्यावर जानकी कशी मात करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.